राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट अंडर आतील मुलं व मुली चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये रत्नागिरी संघ विजेता द्वितीय क्रमांक सातारा जिल्हा तृतीय नाशिक टेनिस नाशिक क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने तिसरी ज्युनियर टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धा सय्यद पिंपरी क्रीडा संकुल उत्साहात संपन्न झाली त्यामध्ये प्रथम क्रमांक रत्नागिरी द्वितीय क्रमांक सातारा जिल्हा तृतीय क्रमांक नाशिक तसेच मुलीमध्ये पहिला क्रमांक धाराशिव द्वितीय क्रमांक नंदुरबार तृतीय क्रमांक नाशिक संघांना मिळाल्याबद्दल मुला, त्यांचे राज्यातून सर्वत्र अभिनंदन होत आहे या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव मीनाक्षी गिरी महाराष्ट्र भूमन डायरेक्ट डायरेक्टर धनश्री गिरी नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सचिव विलास गायकवाड महेश मिश्रा विलास गिरी परभणी जिल्हा सचिव मुजीब शेख सांगली जिल्हा सचिव विजय कोल्हापूर जिल्हा सचिव राजेंद्र सर व जिल्हा सचिव क्रीडा शिक्षक क्रीडा प्रशिक्षण इत्यादी उपस्थित होते महाराष्ट्र राज्य टेनिस क्रिकेट सचिव मीनाक्षी गिरी यांनी खेळाडूंना टेनिस क्रिकेट खेळाची माहिती व नियम सांगितले तिसरी राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप नाशिक मधील सय्यद तालुका क्रीडा संकुल मैदानावर इथे संपन्न झाली या स्पर्धेसाठी राज्यातून संघ व मुलीचे सहभाग नोंदवला या स्पर्धेचा अंतिम सामना रत्नागिरी विरुद्ध सातारा जिल्हा यांच्यात झाला रत्नागिरी संघाने विजयश्री मिळवला तर सातारा संघाने चांगले प्रयत्न करून या अंतिम सामन्यात चांगली चुरस निर्माण करून उपचार ठरला तसेच नाशिक संघाला तिसरा क्रमांक मिळाला व मुलीमध्ये पहिला क्रमांक धाराशिव दुसरा क्रमांक नंदुरबार तिसरा क्रमांक नाशिक यांना मिळवला या स्पर्धेमध्ये सर्व उत्कृष्ट फलंदाज मॅन ऑफ द मॅच सिरीज सत्यम पांडे नाशिक मिळवल्याबद्दल व संघाच्या चांगल्या कामगिरीबद्दल महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव मीनाक्षी गिरी विलासगिरी स्वप्नील ठोंबरे महेश मिश्रा नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड यांनी सर्व खेळाडूंचे व प्रशिक्षकांचे अभिनंदन केले तसेच सन्मान चिन्ह गौरव पदक मानासा फेटा असे स्वरूप होते मान्यवरांच्या पाहुण्याच्या शुभ हस्ते बक्षी पंच मनुन संदीप पाटिल, उम्रे, लखन देशमुख श्रीपाद अर्जुन सिद्धेश्वर गुरव सोमनाथ वळा बिराजदार शुभम जगताप पंकज सुर्वे धनंजय लोखंडे सुनो सुनील मोरे यांनी काम बघितले नमस्कार मी मीनाक्षी गिरी टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र सचिव व टेनिस क्रिकेट असोसिएशन इंडिया सचिव आज सतरा डिसेंबर ते वीस डिसेंबर नाशिक येथे सय्यद रुपी क्रीडा संकुलला अंडर नाइन्टीनच्या टेनिस क्रिकेट असोसिएशन राज्यस्तरीय सामने पार पडले तिथे वीस मुलांच्या टीम सहभागी झालेल्या होत्या त्यामधून आज फायनल सातारा वर्सेस रत्नागिरी हे सामने झालेले त्यामध्ये रत्नागिरी ही विन झालेली आहे आणि सातारा सेकंड प्लेस आलेली आहे रत्नागिरी टीमचं खूप खूप अभिनंदन आणि तुमचं पण अभिनंदन की तुम्ही इतकं फायनलपर्यंत पोहोचले इज मी सनगुले uh, आय एम फ्रॉम सातारा अतिशय उत्कृष्ट असं नियोजन होतं म्हणजे सर्वच प्रकारचं रांगेच असू द्या येणाऱ्यांचं असू द्या सर्व काही उत्तम प्रकारे केलं मग इथे आल्यावरती ग्राउंड स सर्व नियोजन मग आपला ऑफिशियल स्टाफ असेल मॅम असतील सर्व काही उत्कृष्ट होतं सगळं नियोजन उत्कृष्टरित्या पार पडलं आणि खरंच आम्हाला आभार मानायचे की आम्हाला एक चान्स एक दोस्त चार आम्हाला काय दाखवण्यासाठी नाही तर बऱ्यापैकी लिहिले मॅचेस होतात डिस्ट्रिक्टच्या होतात स्टेटच्या होतात नॅशनलच्या होतात आणि टेनिस सुद्धा मॅमने एक चांगलं वळण दिलं आहे त्याबद्दल त्यांचेही आभार विजेता संघाचेही आभार सगळ्यात पहिलं तर आपलं नियोजन खूप चांगलं होते आणि राहणं राहणं दिवस खूप चांगली सर्वांनी केली आहे त्यामध्ये आम्ही आभार मानतो मॅडम की मॅडमनी आम्हाला एक प्लॅटफॉर्म दिलं की टेनिस क्रिकेटमध्ये आम्हाला खेळायला प्लॅटफॉर्म दिलं एक 唱歌。Thank you. Thank you.